Shri Swami Samarth, Shri Swami Samarth.
नमस्कार स्वामी भक्तगण, श्री स्वामी समर्थ अक्कलकोट या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. स्वामी भक्तगण, परमपूज्य गुरुमाऊली सांगतात, अनेकजण आयुष्यात प्रचंड मेहनत घेतात, त्यांच्या ध्येयाबद्दल ते सदैव जागरूक ही असतात, पण बऱ्याचदा त्यांच्या प्रयत्नांना यश मिळत नाही. यामागे काही तांत्रिक कारणे असू शकतात. हिंदू धर्मात अशा काही गोष्टी सांगण्यात आलेले आहेत ज्यामुळे प्रयत्नांना नशिबाचे पाठबळ लाभते. ज्या गोष्टीसाठी मेहनत घेत आहात त्यांना यश मिळण्याची शक्यता वाढते. आयुष्यात यशस्वी होण्यासाठी आध्यात्मिकतेची जोड फार आवश्यक असते. प्रयत्नांना सकारात्मक ऊर्जा मिळाल्याने त्याच्या पूर्ततेची शक्यता अधिक वाढते. जाणून घेऊया अशाच काही उपायांबद्दल. अनेकदा तुम्ही ऐकले असेल की सकाळी उठल्यावर आपला तळहात पाहावा. धार्मिक मान्यतेनुसार माता लक्ष्मी, माता सरस्वती आणि भगवान विष्णू आपल्या दोन्ही तळहातामध्ये वास करतात. त्यामुळे सकाळी उठून दोन्ही हात जोडून कराग्रे वसते लक्ष्मी, करमध्ये सरस्वती, करमूले तू गोविंद, प्रभाते करदर्शन असा जप करा आणि नंतर हाताच्या तळव्यांकडे पहा. हिंदू धर्मात असे अनेक मंत्र आहेत ज्यांच्या जपाचा धार्मिक ग्रंथात उल्लेख आहे. त्यापैकी एक गायत्री मंत्र आहे. गायत्री मंत्राचा नियमित जप केल्याने जीवनात सकारात्मकता येते आणि दारिद्र्य दूर होते. याशिवाय त्या व्यक्तीला आयुष्यातील प्रत्येक कामात यश मिळते. हिंदू धर्मात प्रत्येक घरात तुळशीच्या रोपाची पूजा केली जाते. जर तुम्हालाही तुमच्या दुर्दैवाचे रूपांतर सौभाग्यामध्ये करायचे असेल तर सकाळी नियमितपणे उठून स्नान करून तुळशीला तुपाचा दिवा लावावा. सकाळी लवकर उठल्यानंतर नियमित स्नान करून तांब्याच्या कलशात पाणी, रोळी, अक्षत, साखरेची मिठाई आणि लाल फुले टाकून सूर्यदेवाला अर्घ्य अर्पण करावे. असे केल्याने पितरांचा आशीर्वाद मिळतो, तसेच समाजात मानसन्मान वाढतो आणि आपल्या क्षेत्रात प्रगती होते. हे चार उपाय नियमित केले तर नक्की एकशे एक टक्का आपल्याला दारिद्र्यातून सौभाग्यकडे जाण्यास फायदा होतो आणि आर्थिक फायदा पण होतो. असे कित्येक भाविकांचा अनुभव आहेत आणि असे कार्य करण्यास आपल्याला स्वामींचे पाठबळ आणि आशीर्वाद लागेल. त्या करीत रोज श्री स्वामी समर्थ एक माळ करावी. मग बघा लवकर तुम्हाला अनुभूती येईल आणि जीवनात काहीतरी बदल घडल्यासारखे वाटेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी भक्तगण, हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक व शेअर करा आणि अशा नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा.